चल नारळ पाणी पिऊ चल. काका शाळा द्या.
आई कशी आहे?
कधीतरी माझी सुद्धा चौकशी करत चला ना.
अरे हो, पण आईच नसती तर तो असतास का? हा, म्हणून तिची पहिली चौकशी. कसा आहेस तू? आणि तुझ्या चेहऱ्यावर वाजले का बारा?
तुम्हाला आमचं फ्रस्ट्रेशन कळणार नाही हो. बर्गरची स्वप्न बघायची आणि शाळेमधली मला अशी खरवडून खरवडून खायची. काय उरलं नाही हो माझ्या आयुष्यात.
मग काय झालं? तेरे पास माय. आई कशी आहे? नाही नाही, म्हणजे तुझ्या आईसारखी आई मिळणं भाग्य लागतं बाबा.
जय जय से बोल दे, अपनी जुबान पे लगाम लगा दे, वरना मेरा हाथ उठ जाएगा.
ठेव ठेव खाली ठेव.
नहीं
ठेव, तुलाच लागेल, ठेव. हम्म, किती द्यायचे?
आतापर्यंत किती दिलेत?
काहीच नाही.
मग आता किती देणार?
काहीच नाही.
मग आई कशी आहे?
जय हम्म, चल.
आता काहीच नाही, चल.
अरे एकदा सांग रे, आई कशी आहे? रोज पाठवतो तुझ्या घरात. हे घे, दोन घे, चार घे, फुकट पी.
हा चाला, काय लाईफ आहे?
नाही ते काय.
कोणी येतंय आणि आपल्याला टपली मारून जात आहे.
अरे बाकीच्यांचं सोड, तो शाळावाला सुद्धा आपल्याला बोलण्याची एक संधी सोडत नाहीये. कुशल, शर्मिष्ठाची जाम आठवण येते यार.
यार मला पण.
ए हा
अरे चारवीची काल तर ती माझ्या स्वप्नात सुद्धा आली होती.
तोच तर प्रॉब्लेम आहे ना, त्या फक्त आपल्या स्वप्नात येतात, आयुष्यात काही येत नाहीये. कॉलेजमधली पाच वर्ष त्यांना बघण्यात गेली, नंतरची पाच वर्ष त्यांना आठवण्यात गेली. तेव्हा बोलण्याची हिंमत होत नव्हती, आता बोलण्याची सोय नाहीये. काय लाईफ आहे यार.
Ouch! You rascal, you scoundrel! How dare you hit it on me?
Actually the can हा ऐका,
I'll call the police, you idiot!
Happen useless.
You both are useless.
हा पण
Shut up, you swine!
वहिनी
ओ
काय बोलली असेल रे ती?
हरामखोर, पाजी, नालायक, डुक्कर, असं इंग्रजीमध्ये काहीतरी बोलली असावी असं मला वाटतंय.
ए तू
शिवाय पोलिसांना बोलवते वगैरे अशी काहीतरी धमकी सुद्धा दिली बहुतेक तिनं.
हा
आणि इंग्लिश डिक्शनरीमध्ये होत्या नव्हत्या त्या सगळ्या शिव्या घातल्या तिनं आपल्याला.
तुला समजल्या त्या?
अरे खानदानी पुरोहित होत आम्ही.
अच्छा, म्हणजे नाही समजल्या.
भूताला घाबरत नाही एवढे इंग्रजीला घाबरतो आपण.
नाही तर काय, तिथेच तर घोडं पेंट खात आहे. तिकडे नको, तिकडे चल. हा कळलं.